हॅलो फ्रेंड्स, मी संगीता Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ही कच्ची कैरी आहे. ही माझ्या मोठ्या भावाच्या घरचे आहेत आंबे, तर भाऊने आणून दिलेले आहे. खूप सारे आंबे आहेत, तर या आंब्याचा काही ना काही पदार्थ बनवायचे आहेत. तर मी बनवणार आहे आहे आणि मग त्याचे सालं काढणार आहे आणि मग ते किसून घेणार आहे. तर सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आंब्याचे महत्त्व पहिले पाहू आपण. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कच्ची कैरी खूप अवेलेबल असते. कच्च्या आंब्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते आणि कॅलरीचे प्रमाण कमी असते आणि त्यामुळे काय होतं, वजन आपलं नियंत्रणात राहतं. कच्च्या आंब्यामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट देखील भरपूर प्रमाणात असते, जे आपल्याला निरोगी राहण्यास मदत करते. कच्च्या आंब्यामध्ये जवळपास दीडशे कॅलरीज असतात. ज्या लोकांना संधिवात आहे अशा लोकांनी आंब्याचे सेवन कमी प्रमाणात करावे. कर्करोगावर कच्चा आंबा गुणकारी आहे. कैरीच्या सेवनामुळे रक्तदाबाशी संबंधित समस्या पण दूर होतात. यामध्ये मॅगीफेरिन देखील असते. हा अँटीऑक्सिडंट घटक हृदय हेल्दी राहावे यासाठी उपयुक्त आहे. हे कच्चे आंबे सोलून घेतलेले आहे, याचे टरफलं काढलेले आहेत. आता मी याला किसून घेणार आहे. हा एक ते दीड किलो आंब्याचा किस केला आहे कच्च्या कैरीचा. याचा मी गूळ आंबा करणार आहे. याच्यामध्ये गूळ किसून टाकणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. प्रथम हा आंब्याचा किस स्टीलच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि त्याला काही वेळ परतवायचा. तो शिजल्यानंतर मग गूळ टाकायचा त्याच्यामध्ये.
हा आंब्याचा किस शिजवून घ्यायचा. याला असं परतवत राहायचं. हा बुडाला नाही लागला पाहिजे. शिजल्यानंतर मग याच्यामध्ये आता मी गूळ टाकून घेईल. याला थोडं शिजू देईल. स्टीलच्या भांड्यामध्ये बनवायचा असा, कारण जर्मनचं किंवा पितळी तांब्याचं अशा कोणत्याही भांड्यामध्ये हे आंबट असल्यामुळे हा पदार्थ बनवू नये, कारण त्या भांड्याचा अर्क उतरतो. स्टीलच्या भांड्यामध्ये बनवायचं. याच्यामध्ये मीठ टाकून घेते. गूळ टाकून घेतलेला आहे. ही अर्धी भेली गुळाची आहे, ती पाक होण्यासाठी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. ही शुगर पावडर टाकलेली आहे. याच्यामध्ये लवंग आणि विलायची मिक्सर ग्राइंड केली आहे आणि त्याच्यासोबत शुगर थोडीफार असं ग्राइंड केलेलं आहे, ते गुळांबामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याचा पाक होऊ द्यायचा आहे.
गुळ आंबा उकळत आहे, गुळाचा पाक तयार होत आहे. हा पाक तार तुटतपर्यंत याचा पाक होऊ द्यायचा, जास्त गाढा नाही होऊ द्यायचा. मगच आपला गुळ आंबा तयार झाला असं समजायचं. बघा, उकळी येत आहे. गुळ आंबा तयार झालेला आहे. बघा, याचा पूर्ण पाक आटलेला आहे, थोडा रसरशीतच आहे. आता जास्त याला गाढा करायचा नाही. खायला खूप टेस्टी लागतो हा. पोळीसोबत खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता, तोंडी लावू शकता. खूप व्हिटॅमिन युक्त आहे हा गुळांबा, कारण गुळामध्ये लोह असतो, त्याच्यामुळे खूप शरीराला पोषक असतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा रेसिपीज बनवत राहा. माझ्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. गुळांबा तयार झालेला आहे. हा आहे गुळांबा. कच्च्या कैरीपासून बनवल्या गेलेला गुळांबा. याच्यामध्ये गुळाचा वापर केला, लवंग, विलायची आणि कच्ची कैरी किसून घेतली, तर हा झाला आहे गुळांबा. रेसिपी आवडल्यास please comment, like, share, subscribe. Thank you so much. Bye bye.